असा येऊ शकतो, इतका चुकीचा. अहो, आम्ही त्या घरी जाऊन आलेलो आहे, तुम्ही सगळे जाऊन आले. म्हणजे मला शॉकिंग आहे की किती असंवेदनशीलपणा एखाद्या महिलेबद्दल या राज्यात होऊ शकतो, हे धक्कादायक. विचारात हे बोलू नये, खरं मला शोभत नाही हे बोलणं, पण मला असं वाटतंय हे जाळून टाका तो. मला विश्वासच बसत नाहीये की असा काही रिपोर्ट येऊ शकतो. आणि मी खरं तर प्रशांत दादांचे मनपूर्वक सहकारी म्हणून नाही, पण एक माणुसकी म्हणून त्यांचे जाहीर आभार मानते की त्यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. मी त्या रिपोर्टचा निषेध करते. मला विचारात हे बोलू नये, खरं मला शोभत नाही हे बोलणं, पण मला असं वाटतंय हे जाळून टाका तो. ऍक्च्युली म्हणजे कुणाच्या तरी घरातली लेक गेलीये, त्या मुलांची आई गेलीये, कुणाची बायको गेलीये, कुणाची वहिनी गेलीये. इतका हे सरकारचा रिपोर्ट असा येऊ शकतो, इतका चुकीचा. अहो, आम्ही त्या घरी जाऊन आलेलो आहे, तुम्ही सगळे जाऊन आले. म्हणजे मला शॉकिंग आहे की किती असंवेदनशीलपणा एखाद्या महिलेबद्दल या राज्यात होऊ शकतो, हे धक्कादायक आहे.
पुणे पोलिसांनी जे पत्र लिहिलं ते आधी पुणे पोलिसांनी जे पत्र लिहिलं, पुणे पोलिसांनी काही मुद्दे स्पष्टीकरण मागितले की बाबा या या मुद्द्यांवर आम्हाला समितीकडून चौकशी आहे. मेडिकल निग्लिजन्स अलंकार पोलीस स्टेशनच्या चौकशीत जाणवला होता, पहिलीची प्राथमिक तपास झाला, सीसीटीव्ही मध्ये महिलेला बसवलं, पण त्या मुद्द्यांवर आम्हाला काही भाष्य केलं नाही. त्या दुसऱ्या तीन हॉस्पिटल
आम्ही तो अहवाल मानत नाही. मला असं वाटतं त्याला कचऱ्याच्या डब्यात तर नाही, त्याला जाळूनच टाकला पाहिजे, तो श्रेडर मध्ये कागद टाकला पाहिजे. आणि जी कोर्टात केस आज प्रशांत दादा जगताप लढतायत त्याच्या मागे आम्ही ताकदीने सगळे उभे राहणार आहोत. आणि जोपर्यंत त्या माऊलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण का ती या महाराष्ट्राची लेक आहे, मुलांची आई आहे, कुणाची तरी बायको, मुलगी, वहिनी आहे. हे सरकार विसरलं असेल, आम्ही माणुसकी विसरलेलो नाही.
ताई, मात्र याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे, राज्याची आरोग्य उपसंचालकांची समिती म्हणते दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्राथमिक दोषी आहे. 5.5 तास थांबवून घेतलं, 10 लाख रुपयांचं डिपॉझिट मागितलं. ससूनच्या अहवालामध्ये ते नमूदच नाही. म्हणजे राज्याच्या आरोग्य यंत्रणा तर अशा पद्धतीनं रिपोर्ट देते आणि ससून सुद्धा राज्याची आरोग्य यंत्रणा आहे.
मी त्यांच्यातच ताळमेळ नाही.
हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारला पाहिजे, हा तुम्ही सरकारला विचारला पाहिजे. आम्हाला या रिपोर्टवर विश्वासच नाही, त्याच्यामुळे आम्ही या विश्वास ज्या सिरियसली घेत नाही, आम्ही डायरेक्ट कोर्टात गेलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा वेळ यांच्या कॉन्ट्रडिक्शन मध्ये घालवणार नाही, कारण का आम्हाला त्या महिलेला न्याय द्यायचा. याचं कारण असं, आमच्या एका बहिणीची हत्या झाली आहे या राज्यात, आम्ही आमच्या दुसऱ्या लेकीची किंवा बहिणीची हत्या होऊ देणार नाही.
ताई, दीनानाथ मंगेशकर आणि हॉस्पिटलला डॉक्टरांना वाचवलं जातं असं वाटतं का?
हे ऑब्व्हियसच आहे ना, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. एवढा कॉन्फ्लिक्टिंग रिपोर्ट आलाय, प्रशांत दादांना कोर्टात का जावं लागतंय? कारण का आम्हाला न्याय मिळत नाहीये. आता सामान्य माणसाला सरकार जर न्याय नसेल देत तर आम्हाला कोर्टाची पायरी चढल्याशिवाय दुसरा काही मार्गच नाहीये. आणि आम्ही सगळे वर्बिटम फॅमिलीला भेटून आलेलो आहे, आम्ही डॉक्युमेंट्स पाहिलेले आहेत. सरकारला त्यांच्या रिपोर्टमधून कुणाला प्रोटेक्ट करायचं असेल तर तो सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, पण या लेकीची हत्या ज्यांनी ज्यांनी केली त्यांना शिक्षा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.